प्रथमतः आज मी कुरेश जमात ट्रस्ट यांना खरोखरच धन्यवाद देतो की आत्ताच जुन्नर नगर परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचा निकाल 21 तारखेला लागला आणि आज 24 तारीख आहे. म्हणजे फक्त 2 दिवसाच्या गॅपने आपण आमच्या सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना बोलवलं. खरोखरच जुन्नर शहराचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे की जुन्नर हे सर्व धर्म समभाव आहे, त्याची प्रचिती आज आपल्याला आलेली आहे. आणि नक्कीच आता रिजवान भाईंनी एक समस्या मांडली आणि ती खरोखर समस्या पाण्याची. आता आम्ही नवीन आहेत, माजी नगराध्यक्ष श्यामभाई पांडे आहेत. तुम्ही बोलले त्यात काय टेक्निकल पॉईंट आहे का? टेक्निकल पॉईंट बिन काही नाहीये. समुद्राखालून रेल्वे गेली, बरोबर ना तौसिफ भाई?
बरोबर.
फक्त इच्छाशक्ती लागते. समुद्राखालून काही दिवसांनी एरोप्लेन पण जाईल, हे तुम्हाला आश्वासित करतो. त्यामुळे फिल्टर टँक सोपी गोष्ट आहे, काही अवघड नाही. इच्छाशक्ती लागते. पैसा अमेरिकेत पण त्या पैशाला महत्व आहे, भारतात पण त्या पैशाला महत्व आहे. तीच किंमत त्या रुपयाला आहे, फक्त डॉलर आणि इथं रुपये. त्यामुळे कोणती याच्या पुढे अडचण येणार नाही. तुम्हाला या सगळ्या उपस्थित नगरसेवकांच्या वतीने मी आश्वासित करतो, कोणत्या याच्या अडचण येणार नाही सांगतो पाणी. येत्या 6 महिन्यात फिल्टरचं पाणी जुन्नरला नाही मिळालं, मी नगरसेवक पदाचा राजीनामा देतो तुम्हाला. सगळी इच्छाशक्ती सगळी मी कामाला लावणार. आपल्या जुन्नरवासियांना माहिती माझी कामाची पद्धत, माझा स्वभाव, माझं चारित्र्य, माझं असलेलं सच्चाई आणि ही सगळ्या अलकाताई असतील, शंभर पांडे असतील, त्यांचं सहकार्य आम्हाला लाभणार आहे. आपल्या जुन्नरच्या कोणत्या कोणत्या ज्या समस्या असेल, 10 प्रभाग आहेत, आपली लोकसंख्या फक्त 40,000 आहे. याकूब भाई किंग मेकर, त्याच्यात फक्त 21,534 मतदार होते, त्यामुळे एवढी लोकसंख्या नाहीये. कोटी कोटीच्या लोकांच्या संख्येला फिल्टरचं पाणी जाते, बरोबर ना? आणि आपल्या जुन्नरची भौगोलिक परिस्थिती नदीपासून आपण उंचावर आहे. जे फिल्टर टँक आहे, ज्या टाक्या आहेत त्या उंचावर आहेत शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. त्यामुळे कुठेही नुसतं कॉक चालू केलं तर अख्ख्या जुन्नरला पाणी विदाऊट इलेक्ट्रिकचं पाणी जाऊ शकतं. नाही नाही, त्यामुळे कुठेही अडचण येणार नाही रिजवान भाई. अतिशय शुद्ध पाणी 101% तुम्हाला आम्ही सगळे उपस्थित नगरसेवकांच्या वतीने देतो. तुमच्या ज्या ज्या समस्या समाजाच्या असतील सर्व जाती धर्माच्या आम्ही पूर्ण करणार आहोत. कुठेही तिथं जातीभेद केला जाणार नाही. अतिशय प्रामाणिकपणे कोणतीही कटुता काही मनात न ठेवता आम्ही करणार आहोत. आणि नक्कीच सगळ्यांना आश्वासित करतो की शिवजन्मभूमी हे पुणे जिल्ह्यातील अतिशय चांगलं शहर ही नवीन नवीन प्रस्थापित बॉडी दिलेली आहे.
त्यात आपला अलकाताई फुलपगार यांचा अनुभव, श्यामभाऊ पांडे यांच्या मिसेस आमच्या वहिनी व्हायला आहेत, ते जुने आहेत, त्यांचाही आम्हाला अनुभव लागणार आहे. सगळ्यांच्या सहकार्याने तुम्ही आता बोलले केंद्रातील सत्ता सगळी आपलीच आहे, त्यामुळे कुठं पैशाची कमतरता पडणार नाही. फक्त ह्याच्यात कोणती गोष्ट असू द्या, इच्छाशक्ती लागते, बाकी काय लागत नाही. की मला काम जनतेसाठी करायचं, मी कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या ह्याच्यातून निवडून आलो, त्याला काय ते लोकांना घेणं घेणं आहे. प्रथमतः मी सगळं जुन्नरवासियांचा आभार मानतो की सर्वांनी त्या त्या प्रभागामध्ये योग्य मतदान करून अतिशय चांगले उमेदवार निवडून दिलेले आहेत. त्याबरोबर मी तुमच्या सर्वांचं नमन करतो आणि आज आम्हाला इथं बोलवलं आणि जे तुम्ही आमचा सत्कार केलेला आहे त्यापुढं असंच सहकार्य आमचं तुम्हाला आहे, तुमचं आम्हाला राहील. कोणतीही समस्या बाबामध्ये असू द्या, नगरपालिकेत तुम्ही आल्या, आम्ही तुम्हाला प्राधान्य दिलं आहे सगळ्या समाजात. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.